नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसामुळे 14 जणांचा मृत्यू, 565 गावांना महापुराचा फटका. धूम्रपानासाठी जबरदस्ती, तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या, पुण्यातील घटना. अक्कलकोटमध्ये परतीच्या पावसानं सर्वत्र हाहाकार, शेतकरी हवालदिल. सोलापूरचे डॉक्टर शिवरत्न शेटे आता केंद्रात आयुषवर नियुक्त, अभिमान वाटेल असे काम करणार. सोलापूर जिल्ह्यात निर्यातक्षम फळबागांची ग्रेपनेटद्वारे नोंदणी करा, कृषी विभागाचं आवाहन. बोरी नदीच्या धोक्यामुळे मोट्याच्या पुनर्वसनाची मागणी, वाचनालय गेलं पाण्यात. अधिसूचित फळं आणि भाजीपाल्याच्या किसान रेल मालवाहतुकीवर 50% सवलत. अवैध धंद्यांना थारा नाही, पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महापालिकेची मोहीम, नियम न पाळणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई. परतीच्या पावसाचा महावितरणला तडाखा, 1,27,000 ग्राहकांना फटका. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या दक्षिण कोकण प्रदेशात अद्यापही कमी दाबाचं क्षेत्र कायम. मोबाईल इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळे विद्यापीठाच्या 16 रोजीच्या परीक्षा 18 ऑक्टोबरला होणार. शेतकऱ्यांच्या वाटेला नुकसानीची मालिका, शासनाकडून मदतीची अपेक्षा. प्रशासन विभाग धोकादायक आसरा पुलाकडे लक्ष देईल काय, जनतेतून संतप्त सवाल. व्होडाफोन आयडियाचं नेटवर्क झालं गायब, निम्मा महाराष्ट्र झाला not reachable. पंढरपूरचा सर्व बाजूने संपर्क तुटला, जिल्हा प्रशासन सतर्क, पोलिसांचा बंदोबस्त वाढवला. SOP निश्चित झाल्यावर सिनेमागृह सुरू करण्याबाबत विचार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 182 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 28,577. सोलापूर शहर भागात नवीन 28 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 9,166 वर. अंतिम परीक्षा 31 ऑक्टोबर पर्यंत अशक्य, तांत्रिक अडचणींसह उत्सव, पाऊस व सीईटीचा अडथळा. सांगोला कॅनॉलमध्ये अडकलेली गाडी काढण्यासाठी बोलावून जेसीबी मालकास मारहाण करत लुटले. शहरात 2 ठिकाणी घरफोडी, 1.75 लाखांचा मुद्देमाल लंपास. वेळापुरात लॉजवर वेश्या व्यवसाय, पोलिसांची धाड, मालक ग्राहकासह 10 जणांवर कारवाई. पंढरपूरच्या दुर्घटनेत जबाबदारांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अजित पवार. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.